यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहरात एका युवकावर भर चौकात तलवारीनं हल्ला करण्यात आलाय. आर्णी शहरातील महाळुंगी पॉइंट जवळ खरेदी विक्री कार्यालयापुढे वर्दळीच्या माहूर रोड व दिग्रस रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही व्यक्ती हातात धारदार शस्त्र घेऊन त्यांनी या युवकावर हल्ला चढवलाय. घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी आर्णी पोलीस पोहोचल्यानं घटनास्थळावरून आरोपींनी दुचाकीचा आधार घेत पोवारा करीत ते पसार झाले. ओम गजानन बुटले, वयवर्ष 25, राहणार डायमंड नगर, आर्णी असं या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. तर ओम बुटले या युवकाला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नेलं असता त्याला तात्काळ प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्यात आलंय. अवधूत तिघलवाड असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. 25 ऑक्टोबर 2023ला रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान भाजी मंडई परिसरात एका 25 वर्षीय अजय तिघलवाड या युवकाची धारदार शस्त्रानं वार करून दोन युवकांनी हत्या केली होती. यातील आरोपी दत्ता वानखडे आणि ओम बुटले यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यातील आरोपी ओम बुटले हा जामिनावरती काही दिवसांआधी जवळ असलेल्या ट्रॅव्हल्सनं पुण्याला जात असताना 25 ऑक्टोबर 2023च्या घटनेत मृत झालेल्या युवक अजय तिघलवाड याच्या वडिलांनी इतर काही व्यक्तींच्या सहकार्यानं अचानक धारदार शस्त्रानं हल्ला चढवल्याची चर्चा ऐकायला मिळत होती. यात ओम बुटले हा गंभीर जखमी झाला असून त्याला सोडायला आलेले त्याचे मित्र अरबाज वसीम शेख, ओम सुरेश सवाई हे जखमी झालेत. तर आर्णी ग्रामीण रुग्णालयात बघ्यांनी एकच गर्दी केली होती. या प्रकरणाचा आर्णी पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Arni, Yavatmal.